नमस्कार नमस्कार.
नमस्कार सर. आपल्याकडे आज पडवळ साहेब आले तर सरांचे मोठे बंधू वगैरे आहेत ना, तर लातूर मेडिकल कॉलेजला वगैरे प्रोफेसर म्हणून आहेत. सरांची मुलगी एमबीबीएस ला आहे सेकंड इयरला. तर आपल्याकडे सरांना काय त्रास होता काय नाही सरांकडनं जाणून घेऊयात आपण. सर, सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
नितीन लक्ष्मणराव पडवळ.
बर, आपल्याकडे आला होता तेव्हा क्या कुठल्या कंडिशन मध्ये वगैरे आला होता सर?
काय चालता येत नव्हतं, बेडवर होतो पडून, चालता येत नव्हतं.
बर
हां, आधार घेऊन आलो होतो.
बर, आता येते का व्यवस्थित चालता वगैरे?
हम्म. हो, चालता येत.
चाला बरं जरा. या वापस. आपले किती दिवस उपचार घेतले सर तुम्ही?
अं, सात दिवस.
सात दिवस घेतले.
आजचा शे हा सातवा दिवस.
बरं, आपल्या उपचाराने आता चालायला वगैरे यायला लागलं तुम्हाला?
हो, चालायला यायला सगळं. हं.
दुसरीकडच्या डॉक्टरांना वगैरे दाखवलं होतं कुठं?
दाखवलं होतं मी ऑर्थोपेडिकला दाखवलं होतं.
बरं, मग कमी झालं नाही तिथे?
पण ते नाही, ते उष्णता हे वाली तोंड यायला लागली अँटीबायोटिक.
बरं बरं बरं.
हम्म.
आपल्या उपचाराने वगैरे खुश हो तुम्ही?
हो हो, एकदम.
त्यांनी काय सांगितलं तुमच्या मणक्यात वगैरे काय गॅप आहे म्हणले होते का?
काय नाही, शिरा दबलत म्हणले, काय म्हणतात काय सांगितलं नाही तसं.
हा हा.
गोळ्या लिहून दिल्या, त्या पंधरा दिवसांनी दाखवायला म्हणले.
फक्त एम आर I वगैरे केला?
नाही नाही, फोटो काढला होता.
फक्त एक्सरे केला होता.
हा.
बरं. तर सरांना आहे ना, सरांनी आपला व्हिडिओ वगैरे सोशल मीडियाच्या माध्यमातून झोपून बघितला होता. सरांनी आपल्याला बोलते वेळेस सांगितलं.
हं. माझ्या घरी मी बेडवर झोपून बघितला होता मित्राच्या मोबाईलमध्ये.
हा, तर त्यांच्या मित्रांनी वगैरे ती घेऊन आले. तर सर आता सात दिवसांनी आपल्या समोर आहेत, चालतायत सर. तर सरांना जे पूर्ण आहे ना मणक्यामध्ये मणक्यातल्या गादी वगैरे दबल्या होत्या सरांच्या, आणि काय काय त्याच्यामुळे सरांना उठता बसता येत नव्हतं आणि चालताला पण खूप त्रास होत होता. तर सर, असेच जे मणके विकाराचे वगैरे रुग्ण आहेत त्यांना काय सांगू शकाल सर तुम्ही उपचारावर?
हो. काय नाही, सोपे आणि चांगली थेरपी आहे.
बर, या थेरपीमुळे तुम्हाला काय बर काय त्रास वगैरे काय?
हम्म. काय कुठलीही त्रासदायक नाही. त्रास वगैरे काय होत नाही.
बर बर.
हम्म.
आणि जो हा व्हिडिओ गेला तुमचा सोशल मीडियावरती वगैरे शेअर करू शकतो का?
हम्म. करू शका.
चालतंय ना?
<laughs> हो, चालते.
अगदी मित्रांनो म्हणजे ना सर किती खुश दिसतंय तुम्हाला त्यांच्या तोंडावर दिसतंय आता.
<laughs>
संत ज्ञानेश्वर माऊलींनी म्हटलेलं आहे, ते वाट कृपेच्या करीतो ते दिशा स्नेहाच्या करीतो, जीवा डोळे अंधारी व आपला जीव ज्ञानेश्वरी. हा जीवन मात्राचा प्रवास सुखकर व्हावा म्हणून जसं ज्ञानेश्वर माऊलींनी या चक्रव्याधीचा भेद केला, अगदी त्याच पद्धतीनं ज्या पेशंटला मणक्यामध्ये गॅप आहे किंवा गादी सरकली आहे किंवा चकती सरकली आहे, अशा पेशंटनी ऑपरेशनच्या आधी एक वेळेस अवश्य आपल्या विश्वप्रज्ञान आयुर्वेदिक न्यूरोथेरपीमध्ये येऊन एक वेळेस उपचार करून बघावे ही सर्वांना आव्हान करतो. धन्यवाद सर.
धन्यवाद सर.